M Ed diploma M Ed diploma in school management व ह्युमन राईट्स व सध्या आपण पी एच डी करीत आहात. त्यांचे एवढ्यावरच समाधान झाले नाही, तर त्यांनी आपले साहित्य लेखनकार्य प्रकाशित केले, जसे की इवलीशी ओंजळ, ओंजळीत लपले कोड, चिरीमिरी, मोती अक्षरमाला, कुसुमित, ओंजळ मोती, भारत की विविधता के एकता असे साहित्य प्रकाशित झाले व जनमना जनमतांची साथ त्यांच्या पदरी पडली. हे सगळे करीत असताना त्यांच्या विद्वत्तेमुळे अनेक पुरस्कारांनी त्यांना विभूषित केले, जसे की उत्कृष्ट शिक्षण पुरस्कार जिल्हा परिषद वर्धा, कर्तृत्ववान महिला पुरस्कार दोन हजार एकवीस, शिक्षण महर्षी पुरस्कार बीड दोन हजार एकवीस, A C A gratitude award Malegaon, Nashik येथे नारीशक्ती पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार दोन हजार एकवीस, संत गाडगेबाबा पुरस्कार. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या धणी, उच्च विद्या विभूषित, प्रसिद्ध साहित्यिक, अनेक पुरस्कारांनी सन्मानित झालेल्या आजच्या प्रमुख अतिथींचे स्थान ग्रहण केलेल्या कुमारी प्रणाली ताई कोल्हे यांचा परिचय खूप काही सांगण्यासारखा आहे, पण परिचयाचे मनोगत येथेच आटोपते घेते व त्यांना पुढील वाटचालीकरिता समाजातर्फे मी सौ कंचन गुरुदेव रक्षक शुभेच्छा देते. जय संताजी. तसेच मी प्रणालीताईंना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाला अनुसरून आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावे. मी आमंत्रित करते सौ प्रणालीताई कोल्हे यांना.
सर्वप्रथम सर्व महिलांना माझा सप्रेम नमस्कार. सगळे इथे तनानी तर आहेच, मनानी आहेत का हे महत्वाचं. आहेत का मनानी? चला मग म्हणा जय संताजी. आवाज नाही आला, अजून आवाज नाही आला. जय संताजी. आपण जिथे जातो तिथे तनानी तर राहतोच, पण मनानी सुद्धा असणं खूप गरजेचं आहे. कारण जात आहो तनानी तर काहीतरी घेत असतो आपण मनानी. सांगण्याचं तात्पर्य हेच की आपण गेल्यानंतर जसा आपला वेळ देत असतो की नाही, तर त्या वेळेतलं मूल्यमापन म्हणून आपण काहीतरी घेतलं पाहिजे. आदरणीय व्यासपीठ, सगळ्यात प्रथम मी त्यांना याबद्दल खूप खूप धन्यवाद देऊ इच्छिते. आज एकवीस वर्ष मला बोलण्याचं खूप संधी मिळाली. माझ्यासमोर अनेक स्त्रिया होत्या, पण आज तो स्त्रियांचा वर्ग हा आपल्या समाजाचा आहे. नाहीतर आजपर्यंत शिक्षण, प्रशिक्षण यासारखे उपद्व्याप कायम मागे लागलेले असतात, कायम. उद्या पण एक ट्रेनिंग द्यायचं आहे. तर हे करत असताना कुठेतरी आज आपण आपल्याविषयी बोलावं यासाठी आज बोलवलेलं आहे, तर आपण बोलूनच घेऊया. तयार आहात मग सगळे? नक्की तयार आहात ना? आपण स्वतःला स्वतःविषयी जाणतो का?
जाणतो नाही. काय जाणतो मग? आपण स्वतःला स्वतःविषयी जाणतच नाही. लग्न झालं, लग्न झाल्यानंतर नवरा, नंतर मुलं, सासू सासरे, त्यानंतर येणारा व्याप, ह्या सगळ्या गोष्टी मागे लागलेल्या असतात. मग आता सगळ्यांना एक मग प्रश्न पडला असेल, कांचन मॅडमनी म्हटलंच होतं की कुमारी प्रणाली रामचंद्र कोल्हे, माझा मुलगा इथे आहेच, हा देवेंद्र बावनकर यांचा मुलगा म्हणजे प्रल्हाद देवेंद्र बावनकर. मग मी कोल्हे का लावते? तर मी एक स्वतःचं ऋण देऊ इच्छिते. माझ्या आई वडिलांना मुलं नाही, म्हणजे मुलगा नाही, मी एकटीच एकुलती आहे. मग आता आपलं नाव कसं चालेल? तर नाव चालवायचं आहे वडिलांचं. कारण जेव्हा आपले आई वडील आपल्याला जन्म देतात तेव्हा त्यांचं काहीतरी ऋण आपल्याला द्यावं लागतं. तर मी एक तो एक वसा घेतला मनाशी की आयुष्यभर मी वडिलांचं नाव चालवणार आहे, जेवढं माझ्याच्याने जमतं तेवढं. म्हणून मी कुठेही कुमारी कुसुम, कुमारी प्रणाली कुसुम रामचंद्र कोल्हे हे लावते आहे. यावर्षी एक पुन्हा मानस घेतलेला आहे की पुढल्या महिन्यामध्ये माझी डॉक्टरेट पदवी कंप्लीट होते, आचार्य मिळत आहे, त्यावेळेला सुद्धा मी घराला पाठी लावणार आहे कुमारी प्रणा डॉक्टर प्रणाली कुसुम रामचंद्र कोल्हे ही अशी पाटी लावणार आहे. हा, तर त्या कारणाने काय होतं, आता मुद्द्यावर येऊया की आपण स्वतःला कधीच जाणत नाही. मग जाणायचं असेल तर स्वतःचं अस्तित्व आपण ठेवायला पाहिजे. आज स्त्रियांच्या आयुष्यामध्ये अनेक व्याप आहेत आणि त्या व्यापातनं महत्त्वाच्या बाजू आपण घेत असतो. तर सगळ्यात पहिले आपण कोणती बाजू जाणतो? कोणी उत्तर देईल का? आपण आदान प्रदान करूया, कारण संप्रेषण हे एकाकडनं होत नसते. वक्ता फक्त बोलतो आणि श्रोता फक्त ऐकतो. पण आज आपण इथे महिला आहोत, आज आपण विचारांचं आदान प्रदान करूया, म्हणजे आपलं संप्रेषण क्रिया पूर्ण होईल. तर मग सांगा महिलांनो, सगळ्यात पहिले आपण महत्त्व देणारी गोष्ट कोणती आहे? उत्तर कोणी कोणी देऊ इच्छिता? सगळ्यात पहिले आपण कुणाला महत्त्व देतो? स्वतःला मुळीच देत नाही. कुटुंब. सगळ्यात पहिले आपण नाती जपतो. हा माझा नवरा, ही माझी मुलं, नणंद, जावा, येणारे भासरे, नणंद, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतो आणि अगदी मन लावून आपण ह्या गोष्टी अगदी शेवटपर्यंत पूर्ण करतो. कोणी रुसला असो, कोणी फुगला असो, आपण या सगळ्या गोष्टी पाहत असतो. का तर मागे एक आपल्याला टांगती तलवार असते. हम्म, तू आज माझी मुलगी आली, आव बघत नाही केलं, तू आज माझा दीर आला, काही केलं नाही, आज अमका आला, आज टमका नातेवाईक आला, पण तू काहीच केलं नाही. ह्या गोष्टी ऐकून घेण्यापेक्षा आपण काय करत असतो, ती नाती जपतो. त्यानंतर दुसरं महत्व कशाला देतो आपण? वेळ मिळाला तर आहे कोणी सांगेल? मागणं उत्तर द्या, येऊ द्या आवाज.
हा, मुलं म्हणजेच आपण नात्यांमध्ये घेऊया. दुसरं महत्व देतो आपण नटण्या आणि थटण्याला. अगदी बरोबर, बरोबर की नाही? कारण कुठेतरी असं वाटतं की जीवन जगत असताना, नाती सांभाळत असताना आपण स्वतःला सुद्धा आरशात पाहावं आणि आपण कसं दिसतो हे आरशाला थोडंसं विचारावं. कारण आरसा सुद्धा कधी कधी खुदकून हसून म्हणतो की तू थोडीशी लठ्ठ झालीये पण छान दिसतीये. आरसाही कधी कधी म्हणतो तू थोडीशी लठ्ठ झालेली आहे पण तू छान दिसते, आणि कुठेतरी मन खुदकन हसते. अगदी हसलंच असेल मन. आजही तुम्ही एवढे सुंदर नटून थटून आलेले आहे. कोणी लाल साडी, कोणी क्रीम कलरची साडी, कोणी डोक्यावर बिंदी, तर कोणी कानामध्ये झुमका. या पद्धतीने तुम्ही छान नटल्या, छान थटल्या. पण आपल्या आयुष्यातली तिसरी महत्वाची गोष्ट आपण नेहमी विसरतो. आहे कोणाला लक्षात? आहे कोणाला लक्षात? यस, अगदी बरोबर. आपण स्वतःची तब्येत मात्र सांभाळत नाही. आणि आज महत्वाचं काय आहे, आपण नाती सांभाळतो अगदी योग्य, शंभर टक्के योग्य आहे. आपण नटतो थटतो अगदी योग्य आहे. आज आपण पाच हजाराची साडी घालून जातो, पण आपण कधीतरी एक हजार रुपयाची ब्लड टेस्ट करतो का? ज्या वेळेला एखादा खूप मोठा आरोग्याला झटका बसतो त्यावेळेला आपल्या आरोग्याचा बसणारा झटका आपल्याला पैशाला फटकाकडे नेतो. आणि लक्षात घ्या मैत्रिणींनो, यामुळे काय होतं, आपण म्हणतो लपवून ठेवतो, नको चला राहू द्या पुढे पाहू, चला राहू द्या पुढे पाहू, चला राहू द्या. मी तर म्हणते इथले पन्नास टक्के स्त्रिया तेच म्हणत असेल, आज माझं डोकं दुखत आहे, चला राहू द्या, गोळी घेऊ झोपून जाऊ, राहू द्या. बरोबर आहे की नाही? पाय दुखत आहे, राहू द्या, जाऊ द्या, राहू द्या, जाऊ द्या. आणि याच्यामध्ये काय होतं की एवढा मोठा फटका बसतो की मग तिकडे नवरा ओरडतो, तू आधी का नाही सांगितलं? कारण डॉक्टर सुद्धा जेव्हा तपासण्या लिहून देतात त्यावेळेला अगदी त्याचा फर्राचा फर्रा भरलेला असतो. बरोबर आहे की नाही? मग काय करावं यावेळेला? काय करावं? मार्केटमध्ये जाता दोन हजाराची साडी घ्यायला पाचशे रुपये स्वतःसाठी झाकून ठेवा आणि त्या पाचशे रुपयाच्या ब्लड टेस्ट करा, थायरॉइड टेस्ट करा. सगळ्यात महत्वाची टेस्ट आहे थायरॉइड. का तर आज आपल्या भगिनी निरनिराळ्या प्रकारचे लिपस्टिक लावतात. थोडासा राग येईल माझा, पण महत्वाचं मी बोलते आहे, कारण ज्या वेळेला मी मासिक पाळीचे वगैरे ट्रेनिंग देते त्यावेळेला मला असं लक्षात येते की देत असताना सगळ्यात महत्वाची सुरुवात आहे ही महिलांचं नटणं थटणं. बाह्य अंग आपण सुंदर करण्याच्या नादामध्ये निरनिराळ्या प्रकारचे आपण मेकअप लावतो, लिपस्टिक लावतो, आय शॅडो, I liner, काय काय आहे. पण तुम्ही एक विचार केला का, ज्या वेळेला हे फाउंडेशन बनतं, बीबी क्रीम वगैरे, मला कुठल्या उत्पादनाविषयी कुठली टीका टिप्पणी करायची नाही, फक्त मला बा या स्त्रियांच्या आरोग्याविषयी बोलायचं आहे की ज्या वेळेला लावतो त्यावेळेला तुम्ही एक विचार केला का आपला चेहरा चमकतो का? चमकत असेल बरं? काय राहतं त्यात महत्वाचं?
त्यामध्ये राहतं अभ्रक. लक्षात घ्या, चमकतं ना, लावल्यानंतर चमकतं, लिपस्टिक चमकते, चेहऱ्यावरचं पावडर चमकते, चेहऱ्यावर लावलेलं जे काही डोळ्यावर लावता I lashes, eye shadow जे काही आहे ते सगळं चमकतं, तर ते आहे अभ्रक. तुम्ही डोकं दुखलं की बाम लावता? किती जण लावता बोला बरं? मी तेव्हाच समजेल की माझं काहीतरी ऐकून राहिले तुम्ही आणि वेळेचा सदुपयोग होत आहे. माझ्याकडे किती वेळ आहे बोलायसाठी? पाच मिनिट. ओके चालेल, तेच म्हणत आहे. सगळ्या लावतात. अगदी डोकं दुखलं की सगळ्या बाम लावतात. नाही डोक्याला लावत असेल तर गुडघ्याला तरी लावतात. अगदी बरोबर. मुलाला विक्स लावतात. का बरं लावतो? तिथं बाहेर लावतो आपण. काय काम करणार आहे ती? आत जाणार आहे? आत जाणार का? नाही, आत जाते ना. ज्या वेळेला आपण गळ्याला विक्स लावतो त्यावेळेला आतमध्ये आपल्याला गरमावट येते. मग तुम्ही विचार करा, ज्या वेळेला आपण लिपस्टिक लावतो ती कुठे जाते? ज्या वेळेला आपण आयलॅशेस लावतो, ज्या वेळेला आपण पावडर लावतो तोंडाला, ती कुठे जाते? ती कुठे जात असेल? ती पण आत जाते. लक्षात घ्या, ती पण चेहऱ्याच्या सात लेअरमध्ये घुसत असते आणि याचे परिणाम आपल्याला थायरॉइडकडे नेत आहे. आज आपण नुसतं खाणं पिणं बाहेरच्या गोष्टीकडे लक्ष देतोय, पण त्यातला महत्त्वाचा मुद्दा स्त्रियांसाठी आहे थायरॉइडचा, ज्यामुळे वजन वाढणं, डोकं दुखणं, पाळी न येणं, पी सी ओ डी यासारखे रोग होतात. त्यामुळे महिलांना एक नम्र विनंती आहे की एक दिवसासाठी ठेवा, बाकी प्रत्येक वेळेला त्याला आहारी जाऊ देऊ नका. ज्या वेळेला आपण आपल्या नवऱ्याला सांगतो सि सिगरेट ओढायची नाही, बिडी ओढायची नाही, दारू प्यायची नाही, तर त्याच पद्धतीने हे सुद्धा आपलं आरोग्य जपण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. मग आज या तिळगुळाच्या निमित्ताने आणि मॅडमनी ठेवलेल्या एवढ्या सुंदर कार्यक्रमाच्या निमित्ताने आज मनाशी प्रत्येकाने एक निर्धार करा की लावलेलं उत्पादन मी फार कमी लावणार आहे, त्यावर व्यसनाधी होणार नाही, आणि दुसरी गोष्ट मी वर्षातून एकदा आरोग्याची नियमित तपासणी करणार. हे वचन मात्र सगळ्यांनी मनाशी घ्या. का बरं तर एक सांगतेय, एक कविता म्हणते, नीट ऐका आणि स्वतःला त्यात बघा, तुम्ही आहात का कुठेतरी बघा. कवितेला नाव दिलेलं आहे वादळ नावाचं बायको. ही बायको काय असते? प्रकारचं वादळ असते. बायको नावाच्या वादळाशिवाय कधीच नाही जमत, घरी नसलं कधी की मुळीच नाही करमत. बरोबर आहे? ही नवऱ्यांची कथा आहे, पण आपण त्यात बसतो का बघूया. हे वादळ म्हणजे आयुष्याची सोबत, हे वादळ म्हणजे आयुष्याची सोबत, रात्रंदिवस ती काय करते? कुटुंबासाठी असते राबत. बायको नावाचे वादळ संसाराला दोन हात लावते. अगदी बरोबर आहे की नाही? वादळ वा, बायको नावाचे वादळ संसाराला दोन हात लावते, जे जमलं सर्व काही ती कुटुंबाच्या सुखासाठीच करते. नवरा बायको संसार गाडीची दोन चाकं असतात, एकमेकांची सुख दुःख त्यांनाच बघावी लागतात, म्हणून स्वतःचं आरोग्य जपा.
कार्यालय, घर असो, बच्चे पार्टी अथवा आई वडिलांची सेवा करताना दमत नाही तर कधीच करत नाही हेवा. तुला काय कळतं? नवरा म्हणते ना कधी कधी, सासूही म्हणते कधी कधी, तुला काय कळतं असं चुकून निघते जेव्हा तोंडातून. तुला काय कळतं असं जेव्हा निघते चुकून तोंडातून, पण तीच जाणत असते सर्व काही मनातून, पण तीच जाणत असते सर्व काही मनातून. जाणायला हवे, जाणायला हवे सर्व नवऱ्यांनी तिचे प्रेमाचे मोल, तेव्हाच कळेल तिची तगमग आहे किती बहुमोल. आणि हे कधी कळतं? अगदी शेवटी कळतं म्हातारपणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी. तर आयोजकांनी मला आज बोलण्यासाठी थोडा वेळ दिला आणि इथे बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानते आणि तुम्ही मला सहन केलं त्याबद्दल सुद्धा तुमचे आभार मानते. धन्यवाद.